श्री स्वामी समर्थ. मंडळी, जर तुमच्याही घरात अशांतता असेल, सतत कटकटी, भांडणं, वादविवाद होत असतील तर मग तुम्ही हा उपाय नक्की करा. आपल्या घरातील अशांती, कटकटी, भांडणं नष्ट करण्यासाठी अनेक उपाय करूनही जर तुम्हाला या समस्या येतच असतील, या तुमच्या समस्या नष्ट होत नसतील तर मग तुम्ही शनिवारी गाईच्या शेणाचा दिवा तयार करावा आणि त्या दिव्यात तिळाचं तेल टाकून त्यामध्ये कापसाची वात लावावी आणि एक गुळाचा खडा त्या दिव्यामध्ये टाकून तो दिवा तुम्हाला प्रवेशद्वाराच्या बाहेर प्रज्वलित करून ठेवायचा आहे. या उपायाला सुरुवात आपल्याला शनिवारपासून करायची आहे आणि हा दिवा रोज संध्याकाळी लावायचा आहे किंवा मग तुम्ही रोज न लावता दर शनिवारीसुद्धा हा दिवा लावू शकतात. यामुळे तुमच्या घरातील अशांतता, कटकटी, भांडणं या सर्व समस्या नष्ट होतील आणि म्हणून तुम्ही हा उपाय शनिवारपासून करायला सुरुवात करा. तुम्हाला नक्कीच चांगला रिझल्ट हा मिळेल. श्री.